URINE LEAKAGEचा प्रॉब्लेम तुम्हाला पण होतो का? खोकताना, शिंकताना, हसताना पटकन युरिन पास होते असा त्रास बऱ्याच महिलांना होताना आपल्याला आढळून येतो. तर याचं मुख्य कारण काय असू शकतं? तर पेल्विक फ्लोअर मसल्स जे आहेत ते लूज पडणं. वयापरत्वे आपले मसल्स जे असतात ना ते लूज होतात. त्यासाठी नियमित व्यायाम करणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे मलासन असू दे किंवा कोणतीही जी योगासन आहेत की ज्यामुळे आपला पेल्विक फ्लोअर टाईट होण्यासाठी मदत होत असते, तर त्या मसल्सचा एक्सरसाइज रोज करायचा आहे. त्यानंतर मधुमेह, म्हणजे बरेच पेशंट्समध्ये असं आढळून येतं की ज्यांना शुगर लेवल हाय आहेत त्यांना रात्री वारंवार लघवीसाठी उठायला लागतं. ह्याचं कारण काय असतं तुम्हाला माहिती आहे का? की आपल्या ज्या नर्व्ज आहेत ज्यामुळे युरिनरी ब्लॅडरला एक कंट्रोल येतो लघवी धरून ठेवण्याचा, त्या नसा डॅमेज झाल्यामुळे, त्या नर्व्स डॅमेज शुगरमुळे झाल्यामुळे हा कंट्रोल कुठेतरी कमी होतो आणि युरिन लिकेजचा त्रास होत असतो. तर त्यासाठी घरी जो तुम्हाला लघवीची जागा आहे ती आतमध्ये खेचायची असते असा व्यायाम करायचा आहे, किंवा कुठलं तिथे इन्फेक्शन नाहीये ना हे चेक करून घ्यायचं आहे, किंवा पेल्विक फ्लोअर जे आपले आहेत मसल्स आहेत त्यांच्यासाठी उत्तम व्यायाम करायचा आहे. बघा, हा त्रास तुमचा पूर्ण कमी होऊ शकतो, पण योग्य ट्रीटमेंट या त्रासासाठी तुम्हाला घ्यायला हवी.